बदनापूर येथे"कही खुशी कही गम" महामार्गावरील अतिक्रमण तोडूनही उपयोग नाही. बदनापूर जालना औरंगाबाद महामार्गावरील दोन्ही बाजूने 50-50 फूट असलेली दुकाने, टपऱ्या, घरे आदी हटवण्याचे काम 4 ते 5 दिवसापासून सुरू असून जागतिक बँकेच्या अधिकाऱ्यांनी कोठे कमी तर कोठे 5 फुटापर्यंत अतिक्रमण काढले असूनही शुक्रवारी संध्याकाळी बदनापूर येथे हायवे रोडवर दोन मोठे वाहन जहाज घेऊन आले असता दुसऱ्या एक 10 चाकी गाडीचे डिझेल संपल्याने या दोन्ही वाहनात जागा अपुरी पडल्याने वाहतूक तब्बल 2 तास थांबली होती. एकीकडे केंद्र सरकारच्या हायवे रोडवरील 50 फूट अतिक्रमण काढण्याचे काम सुरू असताना आणि जवळपास पूर्ण काढले असता ही दोनच वाहनात रोड पूर्णपणे जाम होऊन वाहतूक विस्कळीत होते कशी? तसेच महामार्गावरील दोन्ही बाजूने 50-50 फूट रिकामे करण्याचे काम करीत असताना मोठा धनदांडग्या व्यापाऱ्यांचे 40 ते 45 फूट घेतल्याची चर्चा आहे. मात्र जागतिक बँकेचे अधिकारी या धनदांडग्या लोकांना घाबरले की काय अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे. याकडे कोण लक्ष देईल याची प्रतीक्षा आता सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या आतुरतेने लागलेली आहे.